नमस्कार मित्रांनो आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो आपण सर्वांनी थमनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले राज्यातील व वा देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडी क्षमता हा लाख मोलाचा सवाल ज्या सवालाच्या अनुसार अखेर सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजार भावात तेजी येणार कि मग मंदी हा सवाल ज्या पद्धतीनं तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय चांद्यापासून बांध्यापर्यंत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारता झालाय की सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक स्थकार बांधवांना सुद्धा याच महत्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ इथं एकदा लाईक करा जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर ला शेअर करा चॅनलला आणखी सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेल ला ऑल करून घ्या ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल ज्या सवालाच्या अनुसार अखेर सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजार भावात तेजी येणार की मग मंदी जर या महत्वाच्या आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी कांद्याची बाजारभाव पातळी जेवढी महत्वाची आहे तेवढीच या ठिकाणी बांगलादेशची कांदा निर्यात व त्याच बरोबर पावसाळी हंगामातील म्हणजे खरीपचं कांदा उत्पादन व देशातील एकंदर असणारी कांद्याची मागणी या सर्व बाबींच जोपर्यंत आकलन होणार नाही तोपर्यंत आपल्याला सप्टेंबर महिन्यात कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार की मंदी हे या ठिकाणी समजणार नाही तर चला मग बघूयात की देशांतर्गत बाजारामध्ये सप्टेंबर महिन्यात कांद्याच्या दरावरती परिणाम करणारे कोणते ते महत्त्वाचे घटक आहेत आणि या परिणामामुळे अखेर सप्टेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव तेजीत राहणार की मग त्याच्यामध्ये आणखीन मंदी येणार समजून घेऊया कांद्याच्या एकंदर दर पातळीचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला कांद्याचा बाजारभाव हा दबाव कांद्याची दर पातळी सध्याच्या कंडिशनला ही पंधराशे रुपये प्रति क्विंटल पासून अठराशे रुपये प्रति क्विंटल आपण जर बघितलं तर एरवी एक सप्टेंबर नंतर कर्नाटकचा कांदा मार्केटमध्ये येतो आणि महाराष्ट्रातून सुद्धा सप्टेंबर एंडिंग पासून काही ठिकाणी कांदा हा सुरू होत असतो पण यंदाच्या वर्षी जो सुरुवातीला पाऊस कमी झाला आणि त्यानंतर पाऊस धो धो कोसळला याच्यामुळे झालंय कसं समीकरण बदललंय आता एकतर खरीप हंगामातील कांदा उत्पादन आहे आणि जो कांदा येणार आहे तो उशिराने येणार यामुळं कांदा बाजारभावामध्ये या असणाऱ्या गोष्टीमुळं तेजीचे संकेत दिसत आहे बांगलादेशमध्ये कांद्याची निर्यात सध्या सुरू आहे परंतु ती त्या ठिकाणी धीम्या गतीने सरकारचं म्हणणं आहे तिथल्या की आता त्यांच्या शेतकऱ्यांकडे जो कांदा आहे तो येत्या दोन आठवड्यामध्ये विक्रीसाठी येऊन जाईल आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं बांगलादेश सरकार मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी भारताकडून सुरू करेल यासाठी पंधरा सप्टेंबरपर्यंत वाढ बघावी लागेल आणि भारतामध्ये सुद्धा कांद्याची मागणी आता सप्टेंबर महिन्यात वाढीची शक्यता दिसत आहे हा पण एक महत्वाचा मुद्दा आहे म्हणजे ओव्हरऑल परिस्थितीचा विचार केला तर कुठेतरी कांदा बाजारभाव पातळी सुधारण्यासाठी हे संकेत दर्शवत आहेत म्हणजे तुम्हाला या ठिकाणी एक उत्तर देतो की तेजी येणार की मंदी तर एक सिंपलसे की सप्टेंबर महिन्यात मंदीचे काही चान्सेस नाहीये तेजी येण्याची शक्यता आहे याला जोडून दुसरा प्रश्न किंवा तेजी किती येऊ शकते तर एक अशा पद्धतीचं वार्तांकन चालू आहे की एक पंधराशे ते पंचवीसशे च्या दरम्यान कांदा बाजारभाव हे सप्टेंबर महिन्यात राहू शकतात आणि अति अनुकूल परिस्थिती आली तर कांदा बाजार भाव मग तीन पर्यंत सुद्धा जाऊ शकतात पण हे भविष्याच्या गर्भात आहे किंवा भविष्यात काय काय घडतंय कशा पद्धतीने घडतंय त्याचा फॅक्टरीन परिणाम कसा होतो जर ही सिच्युएशन आपण बघितली तर ही सिच्युएशन मोस्ट ऑफ प्रॉबेबल मागच्या गोष्टीपेक्षा बरी आहे पण एक खूप मोठी तेजी येईल चार पाच हजार भाव होईल असं तर सध्या काही दिसत नाही अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करणं साहजिक स्वाभाविक आहे तर मग दोन हजाराच्या वर भाव आपल्याला मिळणार आहे हंड्रेड पर्सेंट तिथून पुढे आपण सर्वांनी प्रत्येक तेजीवरती टप्प्या जर कांद्याची विक्री केली तर मला वाटते आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा आता भविष्यात मग देशातील बाजारात कांदा बाजार भाव हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ आवडला असणार म्हणून लाईक करा कांदा उत्पादक कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा व चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ला करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथंच सतत तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयलाड आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्यानं मिळत राहील तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्ताकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदयलाड व्यक्त करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार